टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय टायगर सचिन दादा.
जय टायगर.
अं, मी लातूर जिल्हा निलंगा तालुक्यातून बोलतोय.
बर.
अं, ते आमच्या ह्याच्यात लईच गाई टमटमनं रात्री तीन बेरात्री नेत आहेत.
बर.
ते त्याला कुणीच म्हणजे सामोरे कुणीच जात नाही.
बर.
हां.
म्हणजे काय विषय?
म्हणजे आता आमच्या निलंग्यात मोप अं, म्हणजे मुस्लिम समाजमध्ये खाटीक आहेत.
हं.
मग ते रात्री ग गाई अं, कुठून त्या क कल्याणहून आणि खेडेगावातून गाई आणलेल्यात.
बर.
इथं बाजार करून ते त्याचं गौमांस करून असं ते लोक सगळे वाटप चालू आहे.
बर बर. तुझं नाव काय?
नितेश.
नितेश. पूर्ण नाव?
नितेश किरण लंगोटे.
नितेश करून
लंगोटे.
पूर्ण आणखीला सावका सांग.
नितेश किरण
लंगोटे.
लंगोटे.
लंगोटे. कितीला शाळेत तू?
अं, अकरावीला आहे.
बर. निलंगा तालुक्यामध्ये गाव कुठला?
अं, निलंगाच तालुका, प्रॉपर मी निलंगाच.
प्रॉपर निलंगा शहरामधून बोलतोय का?
हां.
बर. लातूर जिल्हा.
हां.
बर. काय विषय नेमका?
म्हणजे गाई असंच खेडेपाड्यावरून आणताय, तिथं गौमांस सगळं गौमांस म्हणजे कट करून विक्री चालू आहे.
बर बर. तू कितीला कॉलेजला?
हां. मी अकरावीला आहे.
साईड कुठली?
अं, साईड म्हणजे?
कुठला विषय तुझं? Science, commerce, art?
Commerce, commerce, commerce.
Side म्हणजे कुठं, त्याला काय म्हणतात तुला तुझ्या तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये?
अकरावीला.
म्हणजे आता मी साईड विचारलो, आर्ट, कॉमर्स, सायन्स, त्या सब्जेक्टला तुम्हाला का तुमच्या कॉलेजमध्ये काय म्हणतात?
हां. म्हणजे आता तू कोणतं अकरावीला इथं का कोणता विषय घेतलास?
हा असं. हा बरं, ते काय असं विचार असं विचारतात का?
हां. हां.
मग आमच्या इकडे आपल्या मराठवाड्यामध्ये साईड म्हणतात त्याला.
असं आहे का?
हा, तू मराठवाड्याच्या बाहेर आहे का?
नाही नाही.
मग आपल्या मराठा मराठा मराठवाड्यामध्ये साईड म्हणतात, तिकडे उत्तर उत्तर महाराष्ट्रामध्ये वेगळं म्हणतात, असे वेगळे वेगळे असं.
असं आहे.
तर त्यामध्ये तुला मी थोडीशी जशी आपल्या शॉर्टकटली माहिती तेवढं तुला मी सांगितलं बाळा, ते आपल्याला काही देणे घेणं नाही. ठीक आहे. तू जे आपले बाहेरचे लोक, मुंबईयन लोक का, ते गोमांस गाई वगैरे आणतात, म्हशी म्हशी पण आणतात का?
हां. म्हैस काही नाही, पण गाई आणि बैल तर आहेत बघ.
गाय आणि म्हैस आणतात आणि कापून विकतात का?
हां.
बर. तू कुठे पाहिला?
मी आता आमचे सगळे डोळ्यानं पाहतो आम्ही, इथं दुकान आहेत.
बर.
हां.
मग त्यावर बंदी कुठे टाकत नाही गावातले लोक?
कुणीच टाकत नाही. आमचे आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर.
हम्म.
हां, त्याच्यामुळे कुणीच लक्ष देत नाही. मी ती बघून असं क- मी ते ह्यांनी एक आहेत बघा ते इंस्टाग्रामला, मी त्यांना टाकलो कमेंट पण.
कोणाला?
अं, एक आहेत ते इंस्टाग्रामला, थांबा एक मिनिट.
काय नाव तुमचं?
थांबा एक मिनिट सांगतो.
बर, नाव पण माहित नाही का?
थांबा थांबा, मी बघलेलो फॉलोविंग मध्ये आहे माझ्या.
बाळा तुला एवढा वेळ दिलो तर दुसऱ्या लोकांना किती कधी वेळ देऊ मी? दुसरे लोक भरपूर पर्यंत आहेत, त्यांचे फोन फोन चालू आहे मागं, तुला बोलायला वेटिंगवर फोन त्यांचा.
बरं आता मग कसं करायचं काय?
ते सोड, तू कुणालाही फॉलो कर, कुणालाही मेसेज टाक, मला काय देणं घेणं नाही. आता तू मला फोन कशाला केला तेवढं सांग.
ते त्याच्यासाठीच तुमचं मी इंस्टाग्रामला व्हिडिओ भेटलो.
बर, तुला काय मदत पाहिजे ते सांग द्या.
तुम्ही जसं तिथं म मदत करायला ते तिथं याल का म्हणून एवढंच.
हो बाळा, मी मदत करतोय सर. मदत करत नाही असं कोणी बोललं तुला?
हां. नाही, मी म्हणतोय असं.
हम्म. तू म्हणतो असं बरोबर आहे, पण मी मदत करत नाही तुला कोणी सांगितलं का?
नाही नाही.
मदत करतो, माझ्याकडून जे होईल तेवढं मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो.
Okay okay.
बरोबर?
हो.
पण आता माझ्याकडून तुला काय मदत हवी ते सांग.
आता आता तिथं जसं तुम्ही ग रात्री बेरात्री गाड्या, टमटम, आयसीआर, पिकअप जे पकडला लाव
हम्म.
ते तसं इथं काही बंदी येईल का तुमच्या टायगर ग्रुपच्या वतीने?
हम्म हम्म.
ते म्हणतोय मी फक्त.
काय नेमकं काय मदत?
म्हणजे हे बंद होईल का? तुम्ही जर इथे येऊन जर केलात असं तर होईल का?
ब मदत काय म्हणजे काय? बंद होईल का म्हणजे बंद होईल का का म्हणजे काय?
म्हणजे म्हणजे तुम्ही येऊन इथं ती बंदी कराल का? गौमांस तेन कट करण्याचं, गाई वगैरे नेण्याचं
हा,
ते बंद करू शकता का तुम्ही म्हणून हे याच्यासाठी.
बंद होईल का म्हणजे काय नेमकं? नेमकं काय बंद करायचं आहे?
हे गौमांस वगैरे गाई कापणं वगैरे ते.
गौमास
हां
मग साडे नऊ वाजता खाऊचं मेल डुकी काय गो? हॅलो,
हां.
बरोबर सध्या पण तू जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करायची तिथं ना.
कोणीच लक्ष देत नाहीत साहेब.
हा,
हम्म.
कोणतीच नाही. मग ते तुमचे जे नगर अध्यक्ष असते त्यांना त्यांना तुम्ही मदत मागायचं ना.
बरं, ओके.
जे नगर परिषदेचे अध्यक्ष असतात, नगर परिषद आहे का तुमच्याजवळ?
आहे ना.
मग त्यांना मदत मागायचं, त्यांनी मदत करतील तुम्हाला.
काय करू मला का
बरं बरं.
मग नगर परिषदेचे अध्यक्ष म्हणायचं, जवळचे तुमचे लोक कोण असेल त्यांना मदत मागायची, त्यांनी तुम्हाला मदत
नाही काय नाही
रेस्टॉरंट
करतील.
बरं बरं.
तोंड बॉडी हाणू
हम्म?
चालतंय.
टेन्शन टेन्शन
मला कसं असतं माहिती आहे का, ऐकून घे, तू काय तर माझ्याकडून मदत होण्याचा
हं.
टेन्शन मारला भांड.
मदत लागेल म्हणून तुझ्यासाठी फोन केला, बरोबर?
हां हां.
अरे मग काय तो काय काही
बरोबर आहे, तुझ्या गोष्टीची मी दाद देतो, पण कसं असतं माहिती आहे का याच्यामध्ये
आपलं निवांत चालू
हां
आता आपले पॉलिटिक्स लोक ते वरचे असायचे, आपण आपण त्यामध्ये दाद कशी देणार सांग?
चार झाले का मग पुन्हा पुन्हा
हां
माझ्या पर्यावून जेवढं होईल मी तेवढं मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो.
कधी काय करा बाबा म्हातारा काय मारे एक लाख रुपये नाही
हां
माझ्या जवळ जर कोणी दिसले
क्लब चालू करणार
हां
तर लगेच मी पकडतो आणि ते पकडून मी जवळच्या पोलीस स्टेशनला मी कळवतो.
टेन्शन क्लब चालू
चालू चालू इकडे
हां.
पण थोडीशी काय कानून कायदा काय आपल्या हातात असते, त्यामुळे काय तर थोडं आपल्या आपल्या काय मागं चुकीचं काय लागलं तर मग दुसरं काय करत असतो, बरोबर?
हो हो.
हां, पण आपलं काही चुकीचं झालं तर की आपण एक एक असं होतं की आपलं अंगलोट अंगलोट पण येतात एक विषय.
हो हो सर.
हां, एक एक विषय अंगलट येतात.
हां.
एक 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 विषय पूर्ण अंग अंगलट अंगलट येतात पूर्ण.
बरं.
पण तरी पण आपण प्रयत्न करत असतो लोक थांबवण्याचं, पण काय ते लोक काही गोष्ट ऐकत नाही, तर आपण काय करायचं त्यामध्ये? हां
खरं आहे.
हां, थांबवतच नाही तर आपण ते दुसरे लोक इकडून तिकडून फिरत असतात, आपण काय त्यामध्ये करायचं? हं?
खरं.
आपण दुसरं काय करायचं त्यामध्ये?
चालतंय.
हं. त्यामध्ये दुसऱ्या काही गोष्टी नसतात त्यामध्ये.
बरं बरं.
त्यामध्ये दुसऱ्याची गोष्ट आपण जर बघितलं, बघण्यासाठी बघितलं तर आपण वेळ होत असतो मॅटरमध्ये.
हां. खरं आहे. चालतंय, ठेवू का मग?
हॅलो, काय कर बाळा, ह्याच्या पुढे जर तिथं काय दिसले ना असं गाड्या तुला, गाड्या वगैरे, तर माझा तुला प्रश्न भरतो, त्या नंबरवर तू कॉल कर मला.
हां. हां. ह्या.
हां, त्या नंबरवर कॉल कर, तुला मी मदत करेन. एक मिनिट थांब हं.
हां.
एक मिनिट. हॅलो, नमस्ते. कोण आहे? एक दोन मिनिट खाली एक आपण. हॅलो, तेरे नंबर फोन करू मी यार.
हां. चालतंय.
हां, तेरे नंबर चालू दे बाळा, थांब एक मिनिट. हॅलो, काय कर बाळा, ऐकून घे काय.
हॅलो. हां.
हॅलो,
हॅलो.
ऐक बाळा, तुला मी लास्टला माझा पर्सनल नंबर देतो.
हां.
तसं काही मॅटर झालं ना तर आपल्या टायगर ग्रुपचे पण पोरं तिथं जवळ आहेत, तुला टायगर ग्रुपच्या पोरांसोबत जोड.
हां. हां.
टायगर ग्रुपच्या ग्रुप ग्रुपच्या पोरासोबत जोडलास ना, तिथं आमच्या ग्रुपच्या पोरांकडून तुला मदत होईल एक हजार टक्के.
बरं बरं.
टेन्शन नको घेऊ, बिनधास्तपणे.
हो.
आता जसं धाडस करून मला फोन केला ना तू, तसं धाडस करायचं, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं, बिनधास्त तिथे ठा बे बे बेधडक जायचं.
हां.
तुला लास्टला माझा पर्सनल नंबर देतो, त्यावेळेस तुला पोलीस स्टेशनच्या लोकांनी तुला दखल नाही घेतले तर मी तुला दखल देतो तिथं.
हो. हां.
आणि तुला काय जर तुला हात लावले ना सांग, मी कसे घोडे लावायचं लावतो त्या लोकांना.
हां. Okay okay, thank you.
घाबरू नको, फक्त एवढंच की स्वतःची काळजी घे बाळा, आईवडिलांची काळजी घे आणि फक्त जास्त शिक्षणावर तुझं लक्ष दे.
हो हो.
हं?
बरं बरं.
काय आता आपले पॉलिटिक्स लोक फक्त हे राजकारण चालू असतं, जात पात हे करून मुद्दाम वगैरे येड्यात काढत असतात. तू एक आपलं हिंदू आहे म्हणून तू असं बाहेरची गाया बैल आणून कापतात, म्हणून तुझं मन जळमळ तळमळ करतो म्हणून तू फोन केला, बरोबर?
हां. हो हो.
आपण प्रयत्न करतोय थांब थांबण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर?
हां, हो, बरोबर.
पण बाहेरचे लोक थांबण्याचा प्रयत्न थांबत नाही, ते आपण काय आपण काय करू शकणार सांग?
हो, खरं आहे.
हं? आपण कुठेपर्यंत थांबू शकणार?
हं? सांग ना.
चालते, मी करतो तिथल्या जवळच्या ह्याला.
जवळचे कोणाला करणार फोन तू?
तिथं को तुमच्या आता टायगर ग्रुपचे प मुलं घेतो.
हा, ऐकून घे.
हां.
आपण कॉलेजमध्ये आपण मित्र संघटना करतो, बरोबर?
हां.
तसंच एक युनियन तयार करायची.
हां.
ते युनियन जर कुठलं नाव नसेल तर टाय ग्रुपच्या नावाने युनियन तयार कर.
हां.
ते युनियन केल्यानंतर तुला कुठे काय मदत लागल्यास सांग, तिथे तुला मदत पोचवतो मी.
Okay okay.
हं?
हो हो.
बिनधास्त घाबरायचं नाही, पण पॉलिटिक्स लोकांच्या आश्वासनावर, त्यांच्या विश्वासावर थांबू नको.
बरं बरं.
त्यांना तुला बळी टाकतील तिथे आणि तू बा- जाय- जाशील तू बाराच्या भावामध्ये.
बरं बरं.
कळलं का?
ओके.
कधी त्यांच्या विश्वासावर कधी जाऊ नकोस.
ओके.
हं? कारण का हे लोक एक इकडचे तिकडं आणि तिकडचे इकडे करत असतात.
हो हो. हां हो, खरं आहे.
कळलं?
हो हो.
आई वडील काय करतात, काय करतात तुझे?
शेतकरी.
<clears throat> किती शेत आहे शेत?
पाच एकर.
पाच?
हां.
पाच एकर?
हो हो.
कुठे शेत?
निलंग्यातच.
दिव्यांग का? बरं ठीक आहे बा. आई वडील शेतकरी, ती काळजी घे आणि शिक्षणावर लक्ष दे आणि तुला जे बोललो त्याला फॉलो कर आणि बिनधास्तपणे कुठे काही अडचण आली तर सांग, मी तुला मदत करेन.
हो हो. बरं बरं.
ठीक आहे?
बरं बरं. हो हो.
नंबर घे माझा, चल.
हां, थांबा एक. हां, सांगा.
हॅलो, सत्तर सत्तर सत्तावन्न.
हा, बोला की.
हॅलो.
सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तावन्न
कामात आहे, मी सांगतो त्याला.
अठ्ठ्याहत्तर सत्तावीस नव्याण्णव
सत्याहत्तर सत्तावीस
अठ्ठ्याहत्तर सत्तावीस नव्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर सत्तावीस नव्याण्णव.
हम्म.
चालतं.